करूया सन्मान आशिष सर. खऱ्या अर्थानं खास आज पुण्यावरून उपस्थित राहिले आपल्या टीमसाठी, गावासाठी, या स्पर्धेसाठी, त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त केले जातात. आणि अप्रतिम गोलंदाजी ज्यांनी अगदी एका ओव्हरमध्ये तीन धावा खर्च करून एक विकेट घेऊन मॅच कुठेतरी जवळ आणली, त्यांचा सन्मान आशिष सरांचा केला जातोय. निखिल दादा प्लीज आपण देखील या, आपला देखील सन्मान केला जातोय. The proud of K S K, संपूर्ण टेनिस क्रिकेट विश्वामध्ये ज्यांना जिल्ह्याचं तालुक्याचं नाव घेऊन जो पुढे गेलाय, सीमारेषे पार गेलाय, तो निखिल जाधव, त्यांचा देखील सन्मान आम्ही अतिथी कक्षामध्ये करत आहोत. कारण की हा मान आहे त्याचा, हा सन्मान आहे, तालुक्याचा अभिमान आहे तो, यासाठी त्यांचा देखील सन्मान आम्ही अतिथी कक्षामध्ये करत आहोत. क्रिकॉन कप असेल, प्लेअर ऑफ the series असेल, रतनबुवा चषक असेल, I S P एलसाठी देखील तो दिसेल आणि अशा बऱ्याचशा स्पर्धा. मला वाटतं रबर बॉलमध्ये एकशे दोन धावांची not out खेळी देखील त्याची मुंबईची आजही आम्हाला माहिती आहे. असा proud of K S K Nikhil Jadhav. Thank you so much Nikhil दादा.
Thank you so much किरण दादा, आपण या ठिकाणी आलात. टेनिस क्रिकेटचा एक बुलंद आवाज किरणजी मस्कर सकाळपासून आपल्यासोबत जोडले होते. जाऊयात चालू मॅचच्या दिशेने. KCC Birwadi विरुद्ध Gavdhoshi KCC या दोन बलाढ्यामधील ही मॅच. बाउंड्री लाईनच्या पलीकडे बॉल जातोय, ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पलीकडे. चार धावेसाठी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ही आठ. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती नऊ या आकड्यावरती. लॉफ्ट केले जात आहे, डी झोन मध्ये चेंडू डिक्लेअर होतोय. वन टू गोचा इशारा होतोय. पी वनचं पहिले षटक प्रगतीपथावरती मार्गात असताना KBCC Birwadi या संघ फलंदाजी करतोय. संकेत शिर्के, सीताराम मोरे सलामीवीर जोडी मैदानामध्ये आहे. अश्विनचा शेवटचा चेंडू हलक्या हाताने ढकलण्याचा प्रयत्न. क्रिकेटचा ब्रह्मास्त्र ब्लॉक होल काढला या ठिकाणी. सन्मान दिला जातोय. एका षटका अखेरीस संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर दहा धावांवरती स्कोअर कार्ड जाऊन पोहोचतोय. अजूनही बारा चेंडूंचा खेळ बाकी आहे. एलिमिनेटर राऊंड या ठिकाणी आपण पाहतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती दहा. एलिमिनेटर राऊंड या ठिकाणी आपण पाहतोय. एका बाजूला संघ आहे KBCC Birwadi, टफ फाईट देताना Gavdhoshi KCC. बारा चेंडू आहेत, चांगली फलंदाजी करावी लागेल. नवीन गोलंदाज प्रतीक सकपाळ गोलंदाजी मार्कवरती पाहायला भेटतो. एक युवा गोलंदाज आहे, टेनिस क्रिकेट विश्वामध्ये पदार्पण केले. चांगली कामगिरी करावी लागेल. अटॅकिंग फिल्डिंग सजवली आहे. ऑन the strike Sanket Shirke, गोलंदाजी मार्गवरती प्रतीक सकपाळ पंचांच्या डाव्या बाजूने लॉफ्ट केले जाते. हवेत आहे चेंडू, मिड विकेटचा क्षेत्ररक्षक धावत येतोय, कॅरी करतोय. ओहो, उत्कृष्ट असा झेल टिपला जातोय. पहिल्या विकेटचं पतन प्रतीकच्या खात्यामध्ये. चांगली गोलंदाजी करत असताना पहिल्याच बॉलवरती विकेट येते. विकेट क्रमांक एक. ऍक्शन रिप्ले मध्ये जर का पाहायचं झालं, उंची जास्त लांबी कमी, क्षेत्ररक्षक कवर कॉर्नर वरून धावत आला होता मिड विकेट पर्यंत. चांगला झेल घेतलाय. आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी चांगली कामगिरी झाली.
नवीन बॅट्समन इन ॲट थ्री वरती योगेश शिर्के मैदानाच्या आत दाखल होतोय. करो या लढोची लढत आहे. जो संघ हा सामना जिंकेल पुढच्या फेरीत दाखल होईल, जो संघ पराभूत होईल या स्पर्धेतून डायरेक्ट बाहेर जावं लागेल. लॉफ्ट केले जाते, क्षेत्ररक्षक आहे, पुन्हा एकदा धावतोय, चांगली फिल्डिंग केली जातीये. प्रमोद सकपाळ चांगलं त्या ठिकाणी long on long off cover केले त्यांनी. ऑन साईडला हा क्षेत्ररक्षक उभा आहे. सिंगल आली आहे. संघाची धावसंख्या चेंज, अकरा धावा स्कोर कार्ड वरती लागल्या जात आहेत. लोअर फुलटॉस चेंडू, चेंडूचा करपूस समाचार, समालोचन कक्षाला दिली जाते सलामी. बॉल सरळ ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पलीकडे, सहा षटकार. सीताराम मोरेच्या बॅटमधून आक्रमक हल्ला पाहायला मिळतोय. Action replay, lower full toss चेंडू प्रॉपर झोन मध्ये होता, पाठवलाय प्लॉट वरती. संघाची धावसंख्या सतरा जाते. अशाच प्रकारची फटकेबाजी करायची आहे, चांगलं टार्गेट बनवायचंय आपल्या गावासाठी, टीमसाठी, संघासाठी झुंज द्यायची आहे. कट केला जातोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी धावतोय, गलीच्या रिजन मध्ये बॉल ट्रॅव्हल करतोय. एक धाव घेतले, दुसरा धावेचा प्रयत्न, थोडस फंबल होताना पाहायला मिळतोय. धावून घ्यायचे तर रन, दोन धावा तर कंप्लीट ऑलरेडी झालेली आहेत. पंच सांगतायत की दोन धावा त्या ठिकाणी धावून घेतील. संघाची धावसंख्या एकोणीस, दोन चेंडू अजूनही बाकी आहेत प्रतीकच्या गोलंदाजीमध्ये. या ठिकाणी पुन्हा एकदा लॉफ्ट करायचं होतं, आता मात्र सीतारामला पकडून ठेवलंय गोलंदाजीमध्ये. बॅकअप नव्हता चांगला. वन टू गोचा इशारा येतोय. हलक्या हाताने कट केलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी धावतोय कव्हर पॉइंटच्या दिशेने, बॉल सरळ फरार होतोय सीमारेषा पलीकडे. पंचांचा इशारा येतोय, बाउंड्री लाईनच्या पलीकडे धावा मिळतील चार. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये तेवीस या आकड्यावरती.
दोन षटका अखेरीस संघाची धावसंख्या तेवीस. Final over of the first inning पाहावी लागेल. शेवटचं निर्णायक षटक असेल या साखळी फेरीतील ही मॅच. एका बाजूला संघ KBCC Birwadi, दुसऱ्या बाजूला संघ आहे गावडोशी केसीसी. शेवटचं षटक, फायनल षटक, last over of the first inning पाहायला मिळणार आहे. नवीन बॉलर ऑन the strike पाहायला भेटतोय सतीश सकपाळ. शेवटचं षटक, निर्णायक षटक. On the strike Yogesh Shirke. चांगली फलंदाजी करावी लागेल. पहिला चेंडू डिलिव्हर होताना full toss ball, juicy फुलटॉसचा खरपूस समाचार. दोन क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. बॉल सरळ ट्रॅव्हल करतोय सीमा रेषा पलीकडे. मिळतील धावा चार. संघाची धावसंख्या सत्तावीस. यानंतर होणारी मॅच जर का पाहायचं झालं तर एका बाजूला युपीसीसी वेळापूर, त्यांना टफ फाईट देण्यासाठी जे एम सी सी कळमगाव. दोन्ही संघाचे कॅप्टन्स विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यायचे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. लॉफ्ट केले जात आहे या ठिकाणी. क्षेत्ररक्षक बनून राहील फक्त प्रेक्षक. बॉल सरळ निघून जातोय पुन्हा एकदा सीमारेषा पलीकडे चार धावांसाठी. संघाची धावसंख्या एकतीस. असे आज पद्धतीचे फटके खेळायचे आहेत. चांगला स्कोर कार्ड, चांगला बॅटिंग परफॉर्मन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. लाईन आणि लेंथ थोडीशी प्रॉब्लेमॅटिक आहे. सतीशला थोडंसं लाईन पिक करावी लागेल. दोन्ही फुलटॉस होते. फुलटॉस चेंडूवरती चढवले गेलेले हे प्रहार welcome केले. खोलवर टप्प्याचा चेंडू डायरेक्ट ब्लॉक होल मध्ये टाकलाय. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र बाहेर काढलंय. हम भी किसी से कम नहीं, सतीश सुद्धा या ठिकाणी सांगतायत. तीन चेंडू बाकी आहेत, बत्तीस धावा ऑन the score. एक विकेटचं नुकसान झालंय या ठिकाणी. पाहावं लागेल. पंच या ठिकाणी सांगतायत डी झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. Thank you so much. एक सिंगल त्या ठिकाणी भेटली आहे. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय. तेहतीस धावा ऑन the score. शेवटचे दोन बॉल. लॉफ्ट केलं जात आहे समोरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा बॉल ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पलीकडे चार धावांसाठी.
कॅचची नामी संधी होती, परंतु लॉंग ऑफ आणि लॉंग ऑन मध्ये पूर्णपणे गॅप दिसून येतोय. त्या गॅपचा प्रॉपर फायदा घेतोय फलंदाज. तिन्ही फटके सजवलेत आक्रमक पद्धतीने. तिसरा चौकार येतो या ओव्हरमध्ये. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये सदतीस या आकड्यावरती. वन टू गोचा इशारा येतोय. शेवटचा बॉल आहे, शेवटचा बॉल आहे. लॉफ्ट केले जात आहे. स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये. सिंगल घेण्याचा प्रयत्न, डबलचा कॉल, विकेट किपर एंडला या ठिकाणी फलंदाज माघारी परतावा लागेल. एकच धाव त्या ठिकाणी भेटते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अडतीस या धावसंख्येवरती. एकोणचाळीस धावांचं लक्ष असेल गावडोशी केसीसी या संघाला. थोडंसं स्पीडअप करायचंय, विनंती असेल. यानंतर होणारा विद्यमान सामना, एका बाजूला संघ युपीसीसी वेळापूर, दुसऱ्या बाजूला संघ जेएमसीसी कळमगाव. दोन्ही संघाचे कॅप्टन चला विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती या. मान्यवरांच्या शुभास्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. दोन्ही संघाचे कॅप्टन्स मैदानामध्ये येत आहेत व्यासपीठावरती. मंडळाचे आधारस्तंभ अहिरे वानावली गावचे एक खेळाडू यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जातोय. सिद्धेशजी. एका बाजूला संघ आहे वेळापूर. वेळापूर या संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. निर्णय आपला त्वरित कळवायचा आहे. मॅच इनिंग नंतर कळवला तरी चालेल. Thank you so much. Bowling करण्याचा निर्णय घेतलाय वेळापूर या संघाने. जाऊयात सेकंड इनिंगच्या दिशेने. गावडोशी केसीसी संघ आलाय फलंदाजीसाठी दाखल झालाय.
दर्शन मोरे बॉलिंगसाठी तयार. पी वनचं पहिलं षटक, अठरा चेंडून एकोणचाळीस धावांची गरज. सलामीवीर सुद्धा मैदानात आलेत. अश्विन सकपाळ, सतीश सकपाळ. चांगली कामगिरी करायची आहे. चांगली कामगिरी केली तर संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होणार. Otherwise you will autumn in the series. दोन्ही संघांना शुभेच्छा देऊया, दोन्ही संघांना पाठिंबा देऊया. जाऊयात मॅचच्या दिशेने. पहिला बॉल जिथे डिलिव्हर होतोय, पहिल्याच बॉलवरती आक्रमण करायचं होतं. अश्विन सकपाळला जखडून ठेवले. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. अठरा चेंडू अडतीस धावांची गरज आहे. बाराच्या सरासरीने बॅटिंग करावी लागणार आहे. गोलंदाज दर्शन मोरे गोलंदाजी मार्कवरती. अकरा ते बारा पावलांचा run up. Right arm over the wicket. Loft केलं जातंय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. झेलची नामी संधी होती, झेल सुटला जातोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी होता, परंतु थोडेसे फंबल झाले. कॅचेस विन the matches सातत्याने सांगतोय. ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायचं झालं तर स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये थोडासा गडबड झाला. कॅच मात्र सुटली, हरकत नाहीये, कमबॅक करावं लागेल. सतरा चेंडू सदतीस धावा. चांगली गोलंदाजी. दर्शन मोरे पुन्हा तयार पंचांच्या डाव्या बाजूने. Right arm over the wicket. Loft केले जात आहे अलॉंग the carpet. क्षेत्ररक्षक आहे, चुकी नाही होते. अटॅकिंग फिल्डिंग पाहायला मिळते. व्हेरी अटॅकिंग फिल्डिंग लावली जाते.
बिरवाडीचं कोण आलं नाही का इथे? बिरवाडी, बिरवाडीचं बोलव जरा.
खोलवर टप्प्याचा चेंडू, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र, अपील उचलून धरण्याचा प्रयत्न. नॉन स्ट्रायकिंग एंडला त्या ठिकाणी पाहावं लागेल अत्यंत चपळाईने. चला, पंचांशी वाद घालायचा नाहीये. लेग बाईसचा इशारा येतोय. Thank you so much, कारण वेल क्वालिफाईड पंच आहेत. KBCC Birwadi संघाचा सुद्धा आभार व्यक्त करतो. डिसिजन त्यांनी ॲग्री केलाय. ही असते खेळाडू वृत्ती.
लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, फटका फसला, हवेत आहे चेंडू, क्षेत्ररक्षक आता कुठलीही चुकी करत नाहीये. पहिल्या विकेटचं पतन, फलंदाज माघारी, बॅक टू the pavilion. Loft करण्याचा प्रयत्न, चकडले प्रमोदला. चौदा तेरा चेंडूंमध्ये छत्तीस धावांची आवश्यकता आहे. दर्शनची गोलंदाजी क्लास ठरली. सकाळपासून त्यांची गोलंदाजी पाहतोय. चांगली लाईन आहे, चांगली लेंथ आहे, चांगला स्पीड मेंटेन केलाय गोलंदाजीमध्ये. आपल्या संघासाठी, गावासाठी बिलॉंग करणारा हा खेळाडू दर्शन मोरे. आता मात्र थोडीशी चुकी चुकी झाली आहे, थोडीशी चुकी झाली आहे. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. फुट स्टेप्समध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, गतीमध्ये परिवर्तन, लेंथ चुकली. हरकत नाहीये, परफॉर्मन्स चांगला राहिलाय. लॉफ्ट करायचं होतं, यष्टी रक्षक आहे, अटॅकिंग फिल्डिंग, चांगला परफॉर्मन्स दिलाय गोलंदाजीमध्ये दर्शन यांनी. खूप साऱ्या चांगल्या पद्धतीने गोलंदाजी हाताळली जाते. एका षटकाखेरीज संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती चार. बारा चेंडू आणि पस्तीस धावांचा गेम अजूनही ऑन. बारा चेंडूंमध्ये पस्तीस धावांची आवश्यकता आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती एका गड्याच्या अखेरीस चार या धावसंख्येवर. बारा चेंडू पस्तीस धावा. नवीन बॉल, गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती नव्याण्णव क्रमांकाची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू सुनील मोरे. डावखुऱ्या हाताचं व्हेरिएशन आता मात्र पाहायला मिळणार आहे पंचांच्या उजव्या बाजूने, left arm over the wicket. पहिली तीन षटकं इथे मात्र पहिली दोन षटकं पहिल्या दहा मिनिटात कव्हर करायची आहेत.
अटॅकिंग फिल्डिंग, सुनील तयार. पहिलाच बॉल बीट केलंय फलंदाजाला, कमबॅक केलंय. अकरा चेंडू पस्तीस धावांचा गेम ऑन आहे. गावडोशी केसीसी संघाला प्रयत्न करायचे आहेत, प्रयत्न करावे लागतील तरच शक्य आहे. Otherwise you will auto in the series. Loft केलं जात आहे, हवेत आहे चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. दुसरा धावेचा प्रयत्न, बॉलिंग एंडला त्या ठिकाणी थ्रो केला जातोय. उत्कृष्ट रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल. अशाच पद्धतीची बॅटिंग हवी आहे, कारण दहा चेंडूंमध्ये तेहतीस धावांची आवश्यकता आहे. सरासरी एकोणीसच्या रन रेटना खेळावं लागेल. परंतु सुनील चांगली गोलंदाजी होतीये. चार चेंडूचा खेळ बाकी, दहा चेंडू तेहतीस धावा. अटॅकिंग फिल्डिंग लावली. On the strike Satish. Loft केले जाते, फटका फसलाय, विकेट किपर त्या ठिकाणी धावतोय. झेलची नामी संधी होती परंतु अवघड होतं. वेल ट्राय म्हणावा लागेल नक्कीच यष्टी रक्षकाचा. संघासाठी, गावासाठी, आपल्या टीमसाठी चाललेली ही धडपड. एका बाजूला संघ गावडोशी केसीसी, दुसऱ्या बाजूला KBCC Birwadi. नऊ चेंडू बत्तीस धावा, रन रेट वाढतोय एकवीस पॉईंट थर्टी थ्री. कमबॅक करावा लागेल. सुनील तयार. लॉफ्ट केलं जात आहे, no doubt, very well clear. It's पाहावं लागेल, पाहावं लागेल, पाहावं लागेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न यष्टी रक्षकाकडे थ्रो केला जातोय. फटक्यामध्ये ताकद होती, फटक्यामध्ये पॉवर होती, बॉल अडवला जातोय. ऍक्शन रिप्ले मध्ये जर का पाहायचं झालं, दोन धावा त्या ठिकाणी धावून घेतलेत. चांगलं बॅकअप त्या ठिकाणी दिलंय. बॅकवर्ड शॉटला गेला, फिल्डर तैनात होता. गावासाठी खेळलेली ही झुंज चालू आहे. समोरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, फटका फसलाय along the carpet long on region मध्ये. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, ओहो डायरेक्ट हिट, चांगला थ्रो होता. लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात होता. जिथे दोन धावा इझिली भेटल्या असते तिथे त्याने एकच धाव प्रतिस्पर्धी संघाला दिली. सात चेंडू तीस धावा, आव्हान कठीण होतंय, फलंदाजी करावी लागेल, बॅटिंग वाढवावी लागेल. सात चेंडूंमध्ये तीस धावांची आवश्यकता आहे. नो प्रॉब्लेम पंच, गोलंदाज पुन्हा तयार.
लॉफ्ट केलं जात आहे, झेलची नामी संधी होती, हरकत नाहीये. आव्हान अजूनही कठीण आहे. तीस चेंडू सॉरी सहा चेंडू आणि तीस धावांची आवश्यकता आहे. तीसच्या रन रेटने बॅटिंग करायची आहे. तीसचा रन रेट म्हणायचं झालं तर तब्बल पाच षटकारांची आतिषबाजी रामतनू इलेव्हन क्रिकेट क्रीडांगणामध्ये करावी लागेल, तरच गावडोशी केसीसी संघाचा पुढच्या फेरीमध्ये नाव कोरलं जाईल. चांगला बॉलिंग परफॉर्मन्स दिला तर केयूसीसी बिरवाडी संघ इझिली नेक्स्ट फेरीमध्ये दाखल होईल. थोडंसं प्रेशर रिलीज झालंय बॉलिंग टीमवरती, परंतु हे क्रिकेट आहे. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, वाईड बॉलचा इशारा येतोय. सहा चेंडू एकोणतीस धावांची आवश्यकता. Pramod Sakpal on the strike. Hard batting करायची आता, कारण समोर सुमितची बॉलिंग आहे. लॉफ्ट केले, हवेत चेंडू, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक सुद्धा आहे. डी झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल, एक सिंगल भेटली आहे. समीकरण चेंज, पाच चेंडू अठ्ठावीस धावांचं लक्ष आहे. चार षटकार एक चौकार किंवा पाच षटकार आता मात्र कंपल्सरी खेचावे लागतील. लॉफ्ट केलाय समोरच्या दिशेने, पाहावं लागेल. चेंडू ट्रॅव्हल करतोय सीमारेषा पलीकडे चार धावांसाठी. एक चौकार तर आलाय, आता चार चेंडू बाकी आहेत म्हणजे चोवीस धावांची आवश्यकता आहे, चार षटकारांची अपेक्षा आहे. बॉल आलेला आहे, मॅच बॉल आलेला आहे आतमध्ये, मॅच बॉल घ्यायचा आहे. यानंतर होणारा सामना जर का पाहायचं झालं, एका बाजूला संघ आहे युपीसीसी वेळापूर विरुद्ध जेएमसीसी कळमगाव. युपीसीसी वेळापूर संघाने प्रथम नाणेफेक जिंकली, क्षेत्ररक्षण स्वीकारलं, आमंत्रित केलंय जेएमसीसी कळमगाव या संघाला फलंदाजीसाठी. या मॅच नंतर खेळपट्टीचा ताबा घ्यायचा आहे. लॉफ्ट केले जाते, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक सुद्धा त्या ठिकाणी फंबल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, बॉलिंग एंडच्या दिशेने थ्रो, इझिली एक रन घेतली जाईल. समीकरण पुन्हा चेंज होते, तीन चेंडू बावीस धावा. म्हणायला हरकत नाहीये, फक्त औपचारिकता बाकी आहे, पण हे क्रिकेट आहे. एक नो बॉल, एक चुकीची डिलिव्हरी, मॅचचं पारडं चेंज. लॉफ्ट केले जात आहे, फटका फसलाय, अचूक टिप्पेवरती गोलंदाजी केली जाते सुमितची.
लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, एक सिंगल घेतली जातीये. सिंगलने आता काही नाही होणार आहे, मॅच ऑन ठेवायची आहे.
काय झालं? तीन मध्ये तीन मध्ये तेवीस पाहिजे होते. बावीस बावीस आणि एक सिंगल.
लॉफ्ट केलं जातोय, हवेत आहे चेंडू, उंची जास्त लांबी कमी, लॉंग ऑनचा क्षेत्ररक्षक चुकी करतोय, परंतु पाहावं लागेल, हरकत नाहीये. आउट ओ यू टी, फलंदाज बाद, माघारी परततोय. शेवटचा एक चेंडू बाकी असेल, शेवटचे दोन चेंडू बाकी असतील. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे पंच, सॉरी, इकडे पाहावं लागेल आम्हाला जरा. मॅच संपलेली आहे जरूर. शेवटच्या चेंडूवरती फलंदाज नक्कीच बाद होईल. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम होत राहतात, हरकत नाहीये. मॅन ऑफ the match नक्कीच बघावं लागेल या मॅचमध्ये कोण होतंय.
K B C C.
K B C C Birwadi पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय. Yes, very well played and all the best boys for your next.